भारत माता की जय. वंदे मातरम, वंदे मातरम. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. धर्मवीर संभाजी महाराज की जय. भारत माता की जय. भारत माता की जय. वंदे मातरम, वंदे मातरम. भडवा है, भडवा है, पाकिस्तान भडवा है, भडवा है, भडवा है, पाकिस्तान भडवा है, गांडू है, गांडू है, पाकिस्तान गांडू है, हिजड़ा है, हिजड़ा है,
पाकिस्तान हिजड़ा है.
भारत माता की जय. वंदे वंदे भारत माता की जय.
मातरम, मातरम.
भारत माता की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. धर्मवीर संभाजी महाराज की गांडू है, गांडू है,
जय. पाकिस्तान गांडू है,
हिजड़ा है, हिजड़ा है,
पाकिस्तान हिजड़ा है.
वंदे वंदे
मातरम, मातरम.
छत्रपती शिवाजी महाराज की जय श्रीराम, जय श्रीराम, सनातन वैदिक हिंदू धर्म की संभाजी महाराज की राजमाता जिजाऊ माता की हिंदू धर्म की जय जय श्रीराम.
जय. जय श्रीराम, जय श्रीराम. जय. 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 जय.
सियावर रामचंद्र की
जय.
तो नगाड़ा बज ही चुका है सरहद पर शैतान का.
नाम मिटा दो पापी पाकिस्तान का.
अरे अब तो नगाड़ा बज ही चुका है सरहद पर शैतान का.
नक्शे पर से नाम मिटा दो पापी पाकिस्तान का.
जला दो, जला दो,
पाकिस्तान जला दो.
अरे जला दो, जला दो,
पाकिस्तान जला दो.
या ठिकाणी पहलगाम या ठिकाणी जो अतिरेक्यांनी भ्याड हल्ला केला आणि जो धर्म पाहून हल्ला केला त्याचा निषेध करण्यासाठी आपण या ठिकाणी जमलेलो आहोत. हे सर्व होत असताना जुन्नर शहरवासियांतर्फे त्या सर्वांना आपण एक दोन मिनिटं शांत उभं राहून भावपूर्ण श्रद्धांजली देऊया.
ओम शांती शांती शांती.
पहलगावमध्ये जे आपले जे भारतीय मारलेले आहेत त्यांना सगळ्या प्रथम आम्ही जुन्नर शहरवासियांतर्फे, बजरंग दलातर्फे, विश्व हिंदू परिषदेतर्फे आम्ही त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो. काश्मीर आम्ही हा जवळनं बघितलेला आहे. एकोणीसशे शहाण्णव साली ज्या वेळेला अतिरेक्यांनी सांगितलं का आम्ही यात्रा अमरनाथची यात्रा होऊन देणार नाही, त्यावेळेला जुन्नर शहरामधून आम्ही सहा जण त्यावेळेला गेलो होतो. माझ्याबरोबर नंदू तांबोळी होता, संजू परदेश खत्री होता, त्याच्या रमेश करपे होते, माझे काका होते आणि बंडू डामसे म्हणून होते. त्यावेळेला जुन्नर शहरातून आम्ही पहिल्यांदा पाच जण आम्ही यात्रेला गेलो अमरनाथला. त्यावेळची परिस्थिती एकोणीसशे शहाण्णव साली आम्ही त्यावेळेला तिथं होतो. यावेळी इतकी जवळनं परिस्थिती बघितलेली आहे त्याच्यामध्ये आणि आज जमीन आसमानाचा फरक पडलेला आहे. तीनशे सत्तर कलम रद्द केल्यामुळे त्या तिथल्या लोकांना आज जो रोजगार मिळाला होता, जे पर्यटक तिथं जात होते त्याच्यामुळं प्रत्येकाच्या आर्थिक परिस्थिती सुधारली होती. आणि ही आर्थिक परिस्थितीचं वाट लावण्यासाठी म्हणून पाकिस्ताननी अतिरेकी पाठवून पर्यटकांवरती भ्याड हल्ला केला. आजचे तिथल्या लोकांचे जे आम्ही बोललो, आपलं जे युद्ध आहे ते कोणत्याही फक्त पाकिस्तानी आर्मी बरोबर आपलं युद्ध आहे, पाकिस्तानच्या नागरिकांबरोबर आपलं युद्ध नाहीये. पण जे आर्मी आहे त्यांना ठेचून काढण्यासाठी आपली आर्मी सक्षम आहे. आम्ही जवळनं युद्ध पाहिलेलं आहे. एकोणीसशे नव्याण्णव साली आम्ही त्यावेळेला कारगिलच्या युद्धाच्या वेळेला आम्ही यात्रेकरू म्हणून तिथं गेलो होतो, तेव्हा तिथली परिस्थिती आम्ही स्वतः जवळनं पाहिलेली आहे. जे फायरिंग असतं, बनिहालच्या वेळेला मी होतो, नंदू होतो, आमच्या समोर फायरिंग झालं. आपला बी एस एफचा एक सैनिक यांनी एकाला जवळनं गोळी मारली, आम्ही पन्नास मीटरवरनं जवळ नाही पाहिलेलं आहे. म्हणजे जी परिस्थिती आत्ता आहे त्या लोकांवरती अतिरेक्यांनी जे मारलं ते आम्हाला माहिती आहे कसं झालं ते. त्यावेळेला आम्ही आत्ता सगळेजण खूप दुःखात आहे आणि आम्ही सगळ्यांनी भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो आणि थांबतो. जय हिंद.
जय श्रीराम. आपण आज या निषेध मोर्चाचं आयोजन विश्व हिंदू परिषद, बजरंग दल तसेच सकल हिंदू समाज, त्याचबरोबर जुन्नर शहर व तालुक्यातील सर्व पक्षीय असा हा बदला घ्या मोर्चा होता. हा कोणत्याही प्रकारचा निषेध मोर्चा नव्हता, कारण की खूप वेळा झालं की आपल्यावर अति होत राहतात, अतिरेकी हल्ले होतात. आपण डिप्लोमेसी किती दिवस, अब बात नहीं लात मिलेगी या हिशोबातच उत्तर देणं गरजेचं आहे. ज्या पाकिस्तानने आज आतंकवादी पाठवले म्हणतो, पण ज्या घरातल्या सापांनी त्यांना उत्तर दिलं आणि त्यांना जागा दिली, अशा प्रत्येक घरातल्या सापाला हा एक इशारा आहे की आता कुणीही शांत बसणार नाही. इथे राहून इथलेच गुणगान गायचे, जर पाकिस्तानचे गायले तर त्याला तिकडेच पाठवलं जाईल. जय श्रीराम.
भारत माता की जय, भारत माता की जय, वंदे मातरम, वंदे मातरम. छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय, धर्मवीर संभाजी महाराज की जय. आपणा सर्वांना माहिती आहे की पहलगाममध्ये धर्म विचारून जो दहशतवाद्यांनी हल्ला केलेला आहे तो पूर्णपणे निंदनीय आहे. यापूर्वी त्यांनी भरपूर हल्ले केले, पण यावेळेस धर्म विचारून हल्ला केलेला आहे. त्यामुळे आता कोणत्याही प्रकारची माफी या दहशतवाद्यांना देता कामा नये. आज या ठिकाणी आपण सर्वच जण श्रद्धांजली वाहण्याकरता आणि पाकड्यांचा निषेध करण्याकरता आणि दहशतवाद्यांचा निषेध निषेध या ठिकाणी जमा उभं उभं राहिलेलो आहोत. आज खऱ्या अर्थानं संपूर्ण देश, भारत देश हा पेटून उठलेला आहे आणि सर्वांचं एकच मत आहे की या पाकिस्तानचं नाव निशान या जगाच्या नकाशावरून काढून टाकलं पाहिजे आणि ज्या ज्या ठिकाणी या अतिरेक्यांना सहकार्य केलं जातं ते सहकार्य करणाऱ्यांना सुद्धा जागीच ठेचून मारलं पाहिजे आणि दहशवाद दहशतवादी जेवढे अड्डे आहेत ते सर्व नेस्तनाबूत केले गेले पाहिजे. आणि आता हीच वेळ आहे. त्यामुळे सर्व राजकारणी जी लोक असतील त्यांनी सुद्धा एकत्रित येऊन, सर्व हिंदुस्थानी लोकांनी एकत्रित येऊन आपण आपल्या देशाला संपूर्णपणे सहकार्य केलं पाहिजे. आणि या देशामध्ये वारंवार चाललेले दहशतवादी हल्ले जे आहेत ते बंद करण्याकरता सरकारला सुद्धा मोठ्या प्रमाणात सहकार्य केलं पाहिजे. आज आपण पाहतो आहोत की जम्मू काश्मीरमध्ये दहशतवादी दहा होते, पण त्यांना सहकार्य करणारे जवळजवळ पाचशे जण होते. ही जी परिस्थिती संपूर्ण भारतभर आहे ती पहिली ठेचून काढली पाहिजे. ज्यांना ज्यांना पाकिस्तानबद्दल प्रेम असेल त्यांनी आत्ताच या ठिकाणून निघून गेला पाहिजे, कारण पुन्हा या ठिकाणी जर कोणी पाकिस्तानचे गुणगान गायले, पाकिस्तानचे जर झेंडे उभारले तर त्यांच्यावर शासनाने पूर्णपणे कडक कारवाई केली पाहिजे. यापुढे देशविरोधी कारवाई खपवून घेतली गेली नाही पाहिजे. आज आपण सर्वजण या ठिकाणी जमा झालेलो आहोत, त्याचं मुख्य कारण जे आहे ते सर्वांनी ज्ञात ठेवलं पाहिजे की जो हल्ला केलेला आहे तो धर्म विचारून हल्ला केलेला आहे आणि सर्व मी तर म्हणेन ज्या ज्या ठिकाणी मुस्लिम बांधव आहेत त्यांनी सुद्धा रस्त्यावर येऊन या पाकिस्तानचा निषेध केला पाहिजे. आजपर्यंत अनेक मोर्चे मुस्लिम समाजाने सुद्धा काढले, पण या ठिकाणी हिंदू धर्म विचारून ज्या वेळेला हल्ला झाला त्यावेळेला अजून एकही मोर्चा मुस्लिम समाजाने पाकिस्तानच्या विरोधात काढलेला नाही. मी पुन्हा या ठिकाणी सर्वांना सांगतो, देशापेक्षा मोठं कोण नाही. ज्या ठिकाणी आपण राहतो, ज्या ठिकाणी आपण खातो त्याची आपण जाण ठेवली पाहिजे. यापुढे पाकिस्तानला सर्वांनी घराघरातून सर्व हिंदुस्थान्यांनी चेतावणी दिली पाहिजे की आमच्याकडे जर वाकड्या नजरेने पाहाल तर तुमची राख केल्याशिवाय हिंदुस्थान राहणार नाही. छत्रपती शिवाजी महाराज की.
जय श्रीराम. मी वैष्णवी गुप्ता. जुन्नरमधून आपण आज पहलगाममध्ये जो निषेध हल्ला झालाय आपल्या हिंदू समाजावर, खूप निंदनीय होता आणि त्या निंदनीयची आम्ही थोडी शोकांतिका वाहण्यासाठी एकत्र जमलो होतो. तर आज आपण जो मोर्चा काढला होता तो पाकिस्तानच्या विरोधामध्ये आणि दहशतवादी हल्ल्यांच्या विरोधामध्ये काढला होता. तर माझ्यासारख्या माझ्या दुर्गा काही माझ्यासोबत होत्या. माझी अशीच इच्छा आहे की या पाकिस्तानचा मुर्दाबाद करण्यासाठी आणि पाकिस्तानचा निषेध करण्यासाठी, या पाकिस्तानला जमिनीत दोस्त करण्यासाठी माझ्यासारख्या अनेक महिला आणि अनेक मुलींनी घरातनं बाहेर यावं, मा दुर्गेचं रूप धारण करावं आणि यांना पायाखाली जसं आपल्या दुर्गेने आपल्या राक्षसांना संपवून टाकलं तसं यांना संपवून टाकावं, अशी माझी दीर्घ दीर्घ इच्छा प्रत्येक माता भगिनींकडनं प्रत्येक घरामध्ये आणि प्रत्येक देशामध्ये, प्रत्येक गावामध्ये आहे. आज जर हिंदू धर्मावर धर्मावर एवढं मोठं संकट जर येत असेल तर मला वाटतंय की प्रत्येक पुरुषाच्या मागं जी महिला असते ती खूप खंबीर असते आणि एका महिलेची ताकद एका राक्षसाला सुद्धा संपवू शकते. मग जर अशाच आपल्या महाराष्ट्रातील, आपल्या जर देशातील, आपल्या हिंदू धर्मातील जर महिला एकत्र बाहेर निघाल्या तर त्या एकेका आतंकवाद्याला जागेवर संपवू शकतात. आणि जो त्यांनी जो द्वेष निर्माण केला आहे हिंदू आणि मुस्लिमांचा किंवा पाकिस्तान किंवा हिंदुस्थानचा, तो संपवू आपण शकतो. प्रत्येक महिलेने श्रीरामा प्रभू श्रीरामचंद्राकडे चंद्रांकडे हात जोडून आपण त्यांच्याकडनं प्रेरणा घ्यावी आणि या हल्ल्याचा निषेध करावा. आपल्या आपल्या घरातील लहान मुलांना, लहान मुलींना हिंदू धर्माबद्दल अनेक गोष्टी सांगाव्यात, त्यांना दहशतवादी हल्ल्याबद्दल सांगावं. जे आपले सेनेकरी आपले जे आहेत त्यांची जी रक्षा होत नाहीये त्यांच्या ती आपण करावी. प्रत्येक मुलीने, प्रत्येक महिलेने बाहेर यावं आणि याचा भ्याड हल्ल्याचा निषेध करावा, एवढीच सगळीकडे विनंती करते. जय श्रीराम.